श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांचे अनुभव हे नक्कीच त्या भक्तांना येत असतात ज्या भक्तांची भक्ती ही स्वामींजवळ पोहोचलेली असते. एखाद्या भक्ताने मनापासून श्री स्वामी समर्थ जरी म्हटले तरी देखील स्वामी त्या भक्ताला कधी कधी अनुभव देखील देत असतात. स्वामी शक्ती ही पाठीशी असणं खरोखरच भाग्यवंताची गोष्ट आहे. कारण श्री स्वामी समर्थांचं असा एक महत्त्वाचं वाक्य आहे, ते म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि एखाद्या भक्ताची भक्ती एवढी श्रेष्ठ असते की पावलोपावली त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये अनुभव हे येत असतात. आणि स्वामींनी एखाद्या भक्ताला लहान असो किंवा मोठा असो अनुभव देणं खूप महत्त्वाचं असते. आणि एखाद्या भक्ताला जर स्वामींचे अनुभव आले तर पावलोपावली स्वामी त्या भक्तांच्या बरोबर असतात. आणि हे प्रत्येक अनुभवातून सिद्ध झालेलं आहे, कारण प्रत्येकाचे अनुभव हे त्यांच्या तोंडची भाषा आहे. त्यामुळे त्यांच्या तोंडूनच आपल्या चॅनलवरती अनुभव ऐकवले जात असतात आणि त्यांचे अनुभव त्यांनी शेअर केलेले आहेत. आणि हेच अनुभव आहेत की स्वामींची सेवा करत असताना सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच येत असतात. कधी कधी तर विचार करायला लावणारे अनुभव स्वामींचे असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या नेवासी येथील आहेत आणि त्या ताई या निपुंगे ताई आहेत. तर त्यांच्या आयुष्यामध्ये आलेले स्वामींचे अनुभव ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बोला ताई, अनुभव शेअर करायचा आहे?
हो, माझा आहे ना बऱ्याच दिवसाचा करायचा, पण माझ्याकडे छोटा मोबाईल होता ना.
हा हा.
आणि मग त्याच्यामुळं मग काय करताच नाही आला. आता मी अनुभव का सारखे ऐकत असते मी.
हा हा.
नेवाशाला आहे, नेवाशाची आहे मी.
नेवाशे?
हा, ज्ञानेश्वर माऊलीनी ज्ञानेश्वरी लिहिली खांब.
हा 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 हा. नाव सांगायचंय का ताई तुम्हाला?
हा?
नाव सांगायचंय तुमचं?
हा, माझं नाव निपुंगे ताई.
काय?
निपुंगे ताई, निपुंगे.
निपुंगे?
हा.
बरं बरं. कशा आला स्वामींच्या सेवेमध्ये ताई? किती दिवस झाले?
मी स्वामीच्या सेवेत ना जवळजवळ 87 पासून.
अरे बापरे.
हा.
अरे वा.
हा, पण माझं आहे ना मध्ये <clears throat> आजारी होते. आता माझं वय 73 74 आहे.
हा हा.
हो.
हा.
तेव्हापासून मी सेवा करते.
हा.
पण मला 93 साली इतका मोठा अनुभव आलेला आहे ना.
हा हा हा. काय झालं होतं?
आमचे मालक शिक्षक होते, हायस्कूल टीचर.
हा.
आणि त्यांची बदली आमची त्यावेळेस संगमनेर तालुक्यात बदली होती आश्वीला.
हा.
आणि त्याच्यानंतर बदली आमची, यांची बदली काय झालं, कोकणात झाली, गव्हाणला, रायगड जिल्ह्यात.
हा.
पण माझे एक मुलगा सांगलीला शिकायला होता, एक मुलगा औरंगाबादला, एक मुलगा घरी.
हा. हा.
आणि माझ्याकडे माझ्या दिरांचे तिन्ही मुलं होती शिकायला.
हा हा.
त्याच्यामुळं मग मला आश्वीलाच थांबावं लागलं. माझं इतकं कुटुंब व्यस्त झालं होतं ना.
हो ना, आता एवढं म्हणजे प्रत्येक गोष्ट पाहायची म्हटल्यानंतर बिझी व्हायला लागतं.
हा.
हं.
तर मला शेवगावचे शिंदे सर आहेत, त्यांनी सांगितलं, म्हणे ताई आता कोकणात गेल्यावर 7-8 वर्ष बदली नाही.
हं. हां, हां.
म्हणलं आता काय करायचं काय करायचं. मी केंद्रात जात होते, आश्वीला केंद्र होत.
हां, हां, हां.
केंद्रात त्रिकाळ आरतीला सगळं 21 11 माळी ते सगळं चालू होतं माझं पहिल्यापासूनच.
हां, हां. हां, हां.
पण मग त्याच्यानंतर आहे ना ते मी पहाटे 3 वाजता उठून जायचे.
पहाटे?
हा, 3ला बरोबर जायचे केंद्रात. केंद्र जवळजवळ अर्धा किलोमीटर होतं.
बापरे! तरी पण तुम्ही एवढ्या लवकर जायचा?
एवढ्या लवकर जायचे. आणि गुरुचरित्र पारायण 2 मासिक पाळीच्या याच्यापर्यंत 2 पारायण करायची मी.
अरे वाह! अरे वाह, वाह!
एक संपलं का दुसरं चालू करायची लगेच.
किती आवड ताई.
3च महिन्यात आमच्या मालकाची बदली अशोकनगरला झाली, श्रीरामपूर तालुक्यात.
हां. अरे वाह! तुम्हाला तुमच्या सेवेचं फळच मिळालं.
तिथले सेवेकरी ना इतके इतके नाराज झाले सगळे, म्हणे आमचा एक नंबर सेवेकरी चाललाय.
हां, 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 हां.
<clears throat> त्यांना इतकं म्हणजे इतकं वाईट वाटलं सगळ्यांनाच.
हो ना, एकदम सवय सवय झालेली ना.
हा, खूप सवय झाली होती.
आणि तुमची भक्ती पण अशी होती की पहाटे 3 वाजता उठून अर्धा किलोमीटर चालत जाणं म्हणजे जोक आहे का ताई?
जायचीच मी तेवढे लांब जायची आणि तेवढी सेवा करायची 3 महिन्यात. परत मग घटस्थापनेच्या दिवशी मी पहाटे 3ला गेले.
हां.
सगळं त्यावेळेस सारवायचं होतं केंद्रात सगळं.
हां, हां, हां.
आतमध्ये फक्त गाभाऱ्यात होती फरशी, बाहेर 2-3 गमिले शेण गोळा करून आणलं शेजारच्या खळ्यातून.
हां. हां.
तेवढा सडा मारला, पाणी मारलं.
सगळे भांडे बिंडे घासून देवाचे सगळे आवरलं आणि 6 वाजता घरी आले.
हां, हां, हां. बापरे!
घरी आले, घरी मुलांना आंघोळी घातल्या. तिन्ही लहान लहान होते, 2 वर्षाचे किंवा 5 वर्षाचे असे.
हां, हां, हां.
त्यांना आंघोळी घातल्या, त्यांना चहा पाणी करून ते शाळेत गेले. शनिवार होता त्या दिवशी, सकाळची शाळा होती.
हां, आणि तुम्ही केंद्रात एवढ्या लवकर गेल्यानंतर त्यांचे वडील असायचे का मुलांजवळ?
नाही नाही, मुलांचा आमच्या शेजारी आहे ना एक मुसलमानाची बाई होती, तिची मुलगी होती.
हां. हां, हां. म्हणजे त्यांच्याजवळ.
तिची 12वी झालेली होती. ती मुलगी थांबायची.
हां, हां, हां.
ती म्हणायची ना, इतका आमचा जीव पडला होता दोघींचा.
हां, हां, हां.
ती म्हणायची तुम्हाला एवढं वाटत ना, तुम्ही जा, मी माझ्या बरोबर टाका पोरं.
<laughs> किती छान.
ती थांबायची घरात.
हां, हां.
आणि मग तिथून आले का त्यांचं आवरून दिलं मुलांचं.
हां.
आणि 7:45 8ला आरती असायची ना, 7:45ला घरातून निघले का 8च्या आरतीला सगळे सेवेकरी गोळा झाले 8च्या आरतीला.
हं. हं.
सगळे म्हणायला लागले एवढं सगळं स्वच्छता कोणी केली?
अरे वाह! <chuckles>
सगळ्यांनी, 10-15 लोक होते जवळजवळ.
हां, हां, हां.
सगळे म्हणे एवढं कोणी केलं? म्हणलं मला काय माहिती कोणी केलं, स्वामींना माहिती आहे, मी कसं सांगू शकणार?
हां, हां, हां. तुम्ही नाही सांगितलं मी केलं म्हणून?
नाही नाही, मी नाही सांगितलं.
अरे वाह! हां, हां.
आपण चांगदेव निघुते होते ना तिथले, ते काय म्हणे नानी शिवाय कामच नाही झालं.
हो ना, हो.
मला सगळे नानी म्हणायचे,
हां, हां, हां.
नानी शिवाय कामच नाही झालं म्हणे. आता मग त्यांनी ओळखल्यावर म्हणे खरं सांगायला आली, स्वामी पुढं खोटं बोलू नका. म्हणलं खोटं नाही बोलत मी,
हां, हां, हां.
तुम्ही अंतरी ओळखलं ना, तुम्हाला स्वामींनी सांगितलं, मला कशाला विचारतात?
हो ना. <chuckles> हो ना, हो ना.
हा मग कशाला बरं केलेलं का सांगायचं नाही ना.
हां, हां, हां.
आपण सेवा करतो, आपण आपल्याला मेळा मेळा म्हणून ना,
अरे वाह!
आपलं फक्त संपूर्ण कुटुंब एकत्र यावं यासाठीच होती आपली सेवा ना.
हां, हां, हां. किती छान ताई.
आपल्याला काही लागत नव्हतं दुसरं.
हां.
आणि मग तो मुलगा माझा इंजिनियर झाला, परदेशात गेला
हां, हां, हां. अरे वाह!
परत. हा,
हां, हां.
नंतर मग अशोकनगरला बदली झाली.
हां.
तर तिथले लोक इतके रडायला लागले सगळे, अक्षरशः सगळे सेवेकरी.
आता तुम्ही एवढा जीवच लावला होता ताई, तर रडतील नाही तर काय करतील सांगा बरं?
जीव म्हणजे माझे तेवढे 6 दिवस जात होते घरी रेडमधले.
हां, हां. हां, हां, हां.
नाही तर मी एकही दिवस त्रिकाळ आरती चुकवली, त्रिकाळ आरती पण.
अरे वाह!
हा, एकही दिवस नाही. आणि मला आमचे मला मला करीत नव्हते ते स्वतः, पण मला कधीच आडवे आले नाही ते.
हं. अरे वाह! वाह!
कधीच नाही. कुठं जायचं असलं तरी कधी आडवे नाही आली. मी त्यांच्याबरोबर सेवेकऱ्याबरोबर वणी, दिंडोरी, त्र्यंबकेश्वर सगळे देवाला गेले, अक्कलकोटला गेले.
अरे वाह! मिस्टरांचा विश्वास होता का तुमचा स्वामींवर?
हा.
मिस्टरांचा विश्वास होता का स्वामींवर?
हा हा, त्यांचा पण होता विश्वास होता, पण करीत नव्हते ते.
हां, हां, हां. फक्त काय करायचं तुम्ही करू शकत होता.
हा, तुला काय करायचं ते काय पाहिजे ते आणून द्यायचे, सगळं करायचे, पण ते करीत होता. ते म्हणायचे मला शाळेत त्रास होतो, इथं पण मी करायचं, इथं पण करायचं, तुला फुल परवानगी आहे.
हां, हां, हां.
आणि नंतर मग अशोकनगरला बदली झाली.
हां.
त्याच्यानंतर मग 94ला माझ्या मोठ्या मुलाचं लग्न झालं मग.
हां, हां.
आणि लग्न झाल्यानं बदली झाल्यानंतर तिथं काही केंद्र नव्हतं, पण मी घरात जेवढं होईल तेवढं करायची.
हां, हां. आता एवढी स्वामींची आवड लागलेली.
हा, घरात सगळं करायची घरात.
हां, हां. हं.
आणि तिथं त्या बाया ना शेजारी गल्लीतल्या, आता खेडेगावात कसं राहतात, खेडच गाव होतं ते.
हां, हां.
मग त्या बाया म्हणायची, ही बाई घराच्या बाहेर निघतच नाही, आपण उगाच दुसऱ्या बसायचं, काहीतरी बोलायचं, त्याच्यापेक्षा आपलं आपल्या स्वामीला काय सांगायचं सांगायचं.
हां, हां, हां. हो ना, हो ना.
हा, नंतर मुलाचं लग्न झालं, नंतर मग आता घरी सुनबाई, मग तो मोठा मुलगा 11वीतून शिकलाच नाही, तो म्हणे मला नाही करायचं, मला शेती करायची.
हां, हां.
मग आता तो घरी आल्यानंतर मला मग मी त्यांना म्हणलं आता तुम्ही ये ना, मी दाखवा करून देईन, तुम्ही सातला तुम्हाला, तुम्ही जाऊन येऊन करा, मला नवीन लेख कोणाच्या भरोश्यावर सोडायची.
हं. हो ना, आणि नवीन जागा.
हा.
हं.
आणि मग घरी राहिले मग, पण घरी बी मला सगळे आमचे सासूबाई तर म्हणायच्या काय हिच्या कवर अर्थ पालत्यात पण कवर आम्हाला भुका लागायच्यात, पण ती काय आवरीत नाही.
हां, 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 हां.
पण माझं सकाळी सगळं आंघोळ झालं, सगळं झाल्याशिवाय मी चहा सुद्धा करीत नव्हती.
अरे बापरे! वेड स्वामींचं.
हा, पण 4:30लाच उठायचे, गायांचा शेणकूर करायचे, आंघोळ करायची, पूजा करायची.
हं, हं, हं.
मला गायांची आवड पहिल्यापासून.
अरे वाह!
हा.
हं, हं.
आणि मग मुलगा असून उठायचे, त्यांचे ते आवरायचे, मग जायचे आपले जिकडं तिकडं जायचे.
हं.
मग आम्ही दोघी सासू ना शेती घरची सगळी पाहायचो आम्ही मग मजूर लावून.
हां. हां, हां, हां.
हा, असं करून चाललं होतं सगळं.
हां.
आता सगळं व्यवस्थित आहे. मोठ्या मुलाचं लग्न झालं, मुलीचं झालं, मुलाला मुलीला मुलगी आहे.
अरे वाह!
हा, 2 नंबरची मुलाची मुलगी परदेशात शिकत आता अमेरिकेत.
अरे वाह, वाह! बघा किती छान.
मोठ्या लहान आहे मुलाचा मुलगा आता ऑस्ट्रेलियाला गेलेला आहे.
ऑस्ट्रेलियाला?
हा,
अरे वाह!
पुढच्या शिक्षणासाठी.
हं, हं, हं.
2 नंबर मुलाची मुलगी अमेरिकेला आहे
अरे वाह!
शिक्षणासाठी, 1 कोटी भरली तिला आम्ही.
हां, हां, हां.
हा, त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित आहे. आता काही टेन्शन नाही अजिबात.
हां, हां. स्वामींची कृपा आहे ना हो, तुम्ही इतक्या वर्षापासून स्वामी सेवा करताय म्हटल्यानंतर.
आता आणि अजून पण करते, अजून 3 अध्याय, 11 माळी, तारक मंत्र
हां. हां, तुम्हाला दिसतं म्हणजे दिसतं ना सगळं स्पष्ट?
अजून पण. हा हा, दिसायला दिसतं, चष्मा आहे, मणक्याचं ऑपरेशन झालेलं आहे, कधी खुर्चीवर बसून कधी दिवाणावर बसून पण करते.
हां, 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 हां. नाही. हां, हां. खूप सुंदर आहे.
हा, गणपतीचं मंदिर बांधून दिलंय मुलांनी.
हां, हां.
तिथं मंदिरात खुर्ची नेऊन ठेवली, तिथं आरती करायची, पूजा करायची, तिथंच बसायचं 10-11 वाजेपर्यंत.
अरे वाह!
हा, अजून देवपूजा हे सगळं करते.
खूप छान आहे. स्वामींची तुम्ही निस्वार्थ भावनेने भक्ती केली ना हो ताई, त्यामुळे स्वामी न मागता पण खूप काही देत असतात ना.
खूप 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 दिलं बाई, काय सांगायचं तुम्हाला, मला फक्त मालक नाही ठेवले.
हं, हं, हं. नाही आता ते काही कुठंतरी थोडं का होईना आपल्या प्रत्येक गोष्ट मनासारखी होत असते का हो ताई?
हा, आता त्यांना 5 वर्ष झाले, 24 ऑगस्टला
हां, हां, हां.
6वं लागलंय आता.
हां, हां, हां.
पण सगळं व्यवस्थित आहे आपलं आपलं सगळं, मोठ्या मुलाकडे, मुली सुनाकडे.
हं, हं.
हा, 2 नंबरची सुनाला बी आता ऑपरेशन झाले तिचं मणक्याचं.
तिला एवढ्या लवकर सुनेचं पण?
हा, तिचं पहिलं ऑपरेशनाला 20 वर्ष झाले ताई.
हां, हां, हां.
आता परत दुसऱ्यांदा झालंय.
हं, हं, हं.
ती म्हणजे लग्न करून आणले तसे 2 वर्षाचे मुलं होते, 1.5-2 वर्षाचे, तसे माझ्या अंगावरच होते तिचे मुलं दोन्ही पण.
अरे, अरे, अरे! आता ते ऑपरेशन म्हटल्यानंतर.
हा, ते पहिल्यांदा झालं, आता परत पण तिला लय त्रास होत होता, डॉक्टर म्हणे परत करावं लागेल, परत केलं, आता 3 महिने झाले.
हं, हं. आणि एवढ्या म्हणजे तुमच्या सुनेचं वय पण जास्त नसेल ना हो ताई, मग एवढ्या लवकर ऑपरेशन?
तिचं वय 50 आहे आता.
होय, अरे बापरे!
हा.
हां, हां, हां. नाही मला वाटलं म्हणजे असेल 30-40च्या आसपास म्हणून मी विचारलं.
नाही, तिचं आता 50 चालू आहे.
हं.
मोठे दोन्ही सुनांचे जवळजवळ तिघी पण 76 सालच्याच आहेत.
हां, हां, हां.
हा, म्हणजे आता 49 चालू आहे.
खूप हां, हां, हां.
हा, पण मुलात माझ्या जास्त फरक नाही हो, 1.5-1.5 वर्षांचाच फरक आहे ना.
हां, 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 हां.
हा, लवकर पाळणा होता त्यावेळेस काय म्हणजे असं काही हे कुटाणे नव्हते ना.
हां, हां, हां.
हा,
स्वामींनी भरपूर स्वामींच्या सेवेत आल्यानंतर नाही कोणत्या अडचणी वगैरे शिल्लक राहत ताई.
काही नाही, काही नाही. मोठी सुना खूप करते बरं का माझं सगळं.
हां, हां, हां. तुमच्या सुना वगैरे असतील ना?
स्वामींचं करते. स्वामींचा काहीतरी 2 बाय 3चा फोटो आणलेला आहे तिने.
हां, हां, हां.
सगळं करते ती स्वामीचं. सकाळी आंघोळ बिंघोळ झाली का.
हां, हां. छान आहे ना, उलट स्वामी सेवा केलेली वाया जात नाही ना ताई.
हा हा, मोठी करते, सगळं करते.
हां. हां, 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 हां.
हा, तिला पण सुनी आता नाते.
हां, हां. खूप.
त्याच्यामुळे त्यांच्या माझ्या मोठ्या मुलाचा मुलगा शिकला नाही ना, तो मग इंजिनिअरिंगला टाकला आम्ही, पण 2 वर्ष राहिला तो, काय शिकला नाही. मग करतोय शेती काही, आता दुकान काही.
हां, हां, हां.
मुलीचं झालेलं आहे शिक्षण, पण तिला काय अजून नोकरी नाही लागली.
हं, हं. लागेल की स्वामींची सेवा केलेली वाया जात नाही ना हो ताई. स्वामी देत असतात. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप सुंदर सुंदर चमत्कार करत असतात स्वामी.
खूप खूप मला ते इतका अनुभव आहे ना. मला सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्या मालकाची बदली लवकर झाली, त्याचा लय मोठा मोठा अनुभव आहे मला.
<laughs> तुमची सेवा म्हणजे पहाटे 3 वाजता अर्धा किलोमीटर चालत जाऊन ताई सेवा करणं जोक आहे का ताई, सांगा बरं?
हा, मग त्यागच तेवढा केला होता ताईंनी,
हां, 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 हां.
कारण माझं त्याग करण्यासारखं होतं ना मला. म्हणजे माझी तिन्ही मुलं माझी 3 ठिकाणी
हो ना, हो ना.
आणि मालक एका ठिकाणी, मी एका ठिकाणी, कसं शक्य होतं बरं?
हो ना. त्याच्यामुळे
तरी हा ते मला सांगायचे, ते म्हणत एवढं नको हे करू, होईल बदली होईल बदली, पण म्हणलं नाही.
त्याच्यामुळेच लवकर बदली झाली. हां, हां.
आणि एकदा केंद्रात गेले, एकादशी होती आणि मी मुलांचं आवरून दिलं.
हां. हां.
8:30 आरतीनंतर आले आणि 10:30 आरतीला जायचं, मग तोपर्यंत घरं बिरं पुसले, सगळं आवरलं आणि केंद्रात जायचं म्हणून मी रताळा चिरले, चकल्या केल्या आणि त्या टाकल्या कढाईत, बारीक गॅसवर ठेवून गेले.
हां. हं. हं.
म्हणलं आता आपल्याला जाऊ तर होऊन जातील, मग तिथून आलं का आपल्याला करायचं फराळाचं, मग काहीतरी वाचन बिचन काहीतरी का चालू राहायचं माझं.
हां, हां, हां.
केंद्रात गेले मी, आरती झाली, जपाला बसलो आम्ही, जप झाला आणि लगेच माझ्या पाठीत अशा 3 थापडी पडल्या.
हं. पाटीत?
हा उठ मुली, घरी गॅस चालू आहे.
अरे वाह! <chuckles> स्वामींना काळजी ना हो. तुम्ही तिथं बसलाय पण घरी काय होईल?
हा, इतका मोठा अनुभव तो पण. मग माझ्या लक्षात आलं, मग मी म्हणलं, गायकवाड बाई होते माझ्याजवळ, म्हणलं अहो माझा खरोखर गॅस चालू आहे, माझ्या पाठीत थाप मारली म्हणलं
हां. स्वामींनी. <chuckles> अरे वाह!
स्वामींनी. आणि मग मी वर गेले घरी, पाहते तर पण अजिबात लाल सुद्धा झाले नाही माझे रताळ.
अरे वाह! <chuckles> अहो स्वामींचं लक्ष होतं तिथं.
इतका चमत्कार.
निर्गुण रूपामध्ये स्वामी होते ना सूक्ष्म स्वरूपात.
हा, स्वामींनीच मला तर म्हणजे त्यानंतर नसतं ऐकलं मी, तर मग ते काय झालं असं काही सांगता येत नाही.
हो ना, हो ना. काहीही होऊ शकतं ना, पण स्वामींनी लगेचच म्हणजे सावध केलं ना, की इथे हे होतंय.
हा, सावध केलं स्वामींनी.
खूप मोठा अनुभव आहे मला तो. एवढे आणि असे छोटे मोठे पुष्कळ अनुभव येते बरं का.
हां, हां.
आता 8 दिवस झाले स्वामीचा दिवा लावला मी सकाळी सकाळी आणि ते दिव्यात अशी चंद्रकोर आकार आला,
हां. हं. हां. अरे वाह!
चंद्राची कोर. मी सुनबाईला सांगितलं, ती म्हणे अहो फोटो काढून घ्यायचा ना. म्हणलं मला तर काढता येत नाही फोटो,
हां, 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 हां.
मला नाही जमत. मग आता त्या मुलींकडून लावून घेतलाय फोन नंबर.
हां. हां, हां, हां.
हा, मस्त मोठा फोन घेतलाय मुलांनी, पण तरी मला नाही जमत लावायला ते.
हां, येत नसेल शिकायचं हळूहळू ताई. नाही हळूहळू येतं सगळं म्हणजे शिकायचं इच्छा असेल तर येतं. काही नाही अवघड कोणतीच गोष्ट नसते ताई.
अवघड नसते आता, पण वयाच्या मानाने मग कसं आहे लक्षात बसत नाही ना ते.
हां, ते बरोबर आहे. हो, हो, हो.
हा, आणि मग ते मला फक्त नंबर टाकून दिलेले, नंबर काढता येतो आणि युट्यूबवर माझे हे अनुभव ऐकणं चालू राहतं.
हां, हां, हां.
सकाळी संध्याकाळी ज्यावेळेस ध्यान येईन त्यावेळेस अनुभव ऐकत बसत.
हां, हां, हां.
खूप खूप अनुभव ऐकले मी तर.
हो ना, हो ना. अनुभव स्वामी आपले सुंदर सुंदर देत असतात ना हो भक्तांना. आता तुमच्या आयुष्यात बघा ना.
हा, 3-4 अनुभव रोज ऐकते.
हां, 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 हां.
हा, किती काही काहींचे बघा किती किती कठीण परिस्थितीतून गेलेले.
हो ना, हो ना.
आता ते रेल्वे पुलाखाली बसलेला मुलगा तो
हां.
4 वर्षाचा असताना याच्यावर ट्रेन मध्ये तिथं चोऱ्या करायचा,
हां, हां.
त्यांनी चोरून फोटो आणला स्वामीचा, तरी त्याच्यात त्याला तिथून त्याची सुधारणा झाली
अहो त्याची भक्तीच त्याची निस्वार्थ भावनेची होती ना. त्याने चोरी केला हे त्याच्या मनात खंत नव्हतीच ना.
नव्हतीच.
हां, मग त्याच्या मनात काही मळच नव्हता तर त्याला कशाला वाईट वाटणार आणि त्याची भक्ती कशी वाया जाईल सांगा बरं.
पण वाया नाही गेली ना ती चोरी, त्यांनी नंतर केली नाही ना,
हो ना, मग ती स्वामी घरी आले ना, मग स्वामींनी त्याची वाईट सवय काढून टाकली. बाबा चोरी करून मला तू आणलं, पण आता स्वामींचं कर्तव्य झालं ना, की मी आता घरी आलोय म्हटल्यानंतर याला सुधरवला पाहिजे.
काढून टाकली. हा, खूप म्हणजे मला खूप असे छोटे मोठे खूप भरपूर अनुभव आहे, पण हे सर्वात मोठे अनुभव.
हां, हां. खूप सुंदरच अनुभव आहेत ताई.
हा,
आणि एवढं तुमच्या नातवांना यश भेटणं पण हे काय अनुभवापेक्षा कमी नाही ताई.
नाही नाही नातवांना बी पण काहीच म्हणजे कोणालाच काही काही नाही. आता लहान 2 नंबरच्या मुलाचा लहान मुलगा वकील झालाय.
हं, हं, हं. बघा ना आजकाल जॉब करायचं म्हटलं तर सहजासहजी लगेचच कोणाचा नंबर लागतो का ताई?
हा, त्याचं सगळ्यांचं व्यवस्थित आहे मुलांचं पण.
हो ना, मग ती स्वामी तुम्ही स्वामी सेवा केलेल्याचंच फळ मिळालं ना ताई त्यांना.
हा, आणि आता ती नात सुनाला परत दुसऱ्यांदा दिवस, पहिली मुलगी 5 वर्षाची झाली ना, तिला मी गुरुचरित्राचं वाचायला लावत असते.
हां, हां. हं, हं, हं. नाही छान आहे. उलट सेवा केलेली वाया जात नाही ताई.
हा, तिला ते पहिल्या वेळेस पण तसंच मी म्हणलं ते किती 14वा अध्याय असतो ना तो.
हां, हां.
तो अध्याय तिला वाचायला लावते मी.
हं, हं, हं.
पण आता मला बसणं शक्य होत नाही ना ताई, त्याच्यामुळं माझ्याच्याने होत नाही. तरी मी मार्गशीर्ष महिन्यात एक पारायण करतेच गुरुचरित्राचं.
हां, हां, हां. नाही काय हरकत नसते ताई. आता तुमची तब्येत साथ देत नाही, त्याच्यामुळे तुम्ही नामस्मरण वगैरे केलं तरी पण चालतं ताई.
तब्येत म्हणजे माझ्या मणक्याचं ऑपरेशन झालेलं आहे ताई.
हो ना, हो ना. आणि जसजसे दिवस जातील तसं तसं शरीर कमजोरच होत जातं ना.
हा. हा, कमजोर शरीर होत चाललंय आता. जेवण जात नाही व्यवस्थित.
हं, हं, हं. नामस्मरण आपलं चालू ठेवायचं. नाही काही सेवा जमली ना, तरी आपलं श्री स्वामी समर्थ जरी म्हणत राहिलं ना, तरी चालतं ताई.
सार मालिका पाहत जरी बसली ना मी एखाद्या वेळेस तिथं, तर तीच तिच्या मागं तोंड चालूच राहत.
हां, हां. अरे वाह! <chuckles> छान आहे, छान आहे.
हा. स्वामी तोंडातून जातच नाही. बाहेर निघले का स्वामी चला माझ्या बरोबर. मला काय फिरणं शक्य होत नाही आता, कारण पाय दुखतो येत नाही, त्याच्यामुळे शक्य होत नाही.
हो ना, हो.
पण निघले मंदिरापर्यंत जाते मी. गणपतीचं मंदिर बांधून दिलेलं आहे मुलांनी, तिथपर्यंत जाते.
हां, हां. स्वामी बरोबर असल्यानंतर काही घाबरायची गरज नसते आणि तुम्ही तर म्हणताय ना, की मी स्वामींना म्हणते चला बरोबर, मग स्वामी बरोबर आहेत प्रत्येक गोष्ट व्यवस्थित होणार ताई.
आणि तिथं गणपतीच्या मंदिरातून परत निघाले काय गणपती बाप्पाला म्हणते चला माझ्याबरोबर घरी, मला घरी सोडा.
<laughs>
इथून निघाल्या का स्वामीला बरोबर घ्यायचं.
हां, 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 हां.
हम्म.
खूप सुंदर अनुभव आहेत ताई.
हा.
असेच सुंदर सुंदर अनुभव स्वामींच्या सेवेमध्ये येत असतात.
हा, मला असं कोणाकडून तरी दाबून घ्यावा लागतो नंबर, त्याच्यामुळे जमत नाही ना मग एवढं.
हां, हां. नाही एकदा सेव्ह करून घ्या ना, मग येईल लगेचच नाव थोडं लिहिलं ना, पहिलं अक्षर जरी लिहिलं तरी येतो नंबर लगेच ताई.
हा, मी घेईन सेव करून. आता सुनबाई आली का तिच्याकडून सेव करून घेईन.
हां, हां, हां.
हा.
चालेल, चालेल ताई. खूप सुंदर सुंदर अनुभव आहेत, शेअर करते मी.
हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हा.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंच्या आयुष्यामध्ये जे स्वामींचे आलेले अनुभव आहेत ते खरोखरच अनमोल आहेत, तेवढेच गोड आणि सुंदर आहेत. इतक्या वर्षापासून स्वामींची सेवा करणं आणि एवढे वेड्यागत सेवा केल्यानंतर ईश्वराला देखील धर्तीवर नक्कीच यावं लागणार आणि आपल्या भक्तांची इच्छा ही नक्कीच पूर्ण करत असतात. तर स्वामींची सेवे करणे आणि त्याचबरोबर स्वामींची साथ भेटणे हे खरोखरच अनमोल आहे. तर या ताईंचे अनुभव मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही.
तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे नक्की शेअर करायचे आहेत, कारण जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव शेअर होतात तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत, प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला जो स्वामींनी अनुभव दिलेला आहे तो शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्यासाठी जेव्हा तुमच्या अनुभवातून एखादा सेवेकरी घडत असतो तेव्हा ही स्वामींची सेवा खूप मोठी होत असते. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव हा शेअर केल्यानंतर जशी तुमच्यावर स्वामींची कृपा झाली तसेच अजून एखाद्या भक्तावरती स्वामींची कृपा होत असते, कारण तो भक्त तुमचे अनुभव ऐकून स्वामींच्या सेवेमध्ये येत असतो. तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा, कारण नामस्मरणामध्ये देखील खूप मोठी ताकद आहे आणि त्याचबरोबर बाकीच्या ज्या सेवा आहेत त्याचप्रमाणे उच्च कोटीची सेवा नामस्मरण देखील आहे. त्यामुळे जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण हे नक्कीच करत राहायचं आहे. त्याच्यासाठी कोणत्याही नियम अटींची गरज नाही. तुम्ही काम करत करत सुद्धा श्री स्वामी समर्थ म्हणून नामस्मरण करू शकता. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.